मागील संपात राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनांची पूर्तता 6 महिने उलटून देखील केलेली नसल्याने सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी पुन्हा संपाचे हत्यार उपसले आहे. 14 डिसेंबरपासून बेमुदत संपाला प्रारंभ झाला असून या पार्श्वभूमीवर सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सरकारी, निमसरकारी आणि कंत्राटी कर्मचारी आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी आंदोलनात सहभागी होत निदर्शने केली. एकच मिशन, जुनी पेन्शन, कर्मचारी एकजुटीच्या विजयाच्या घोषणांनी परिसर दणाणून निघाला. या आंदोलनात समन्वय समितीचे निमंत्रक रावसाहेब निमसे, सरकारी कर्मचारी संघटना जिल्हा शाखेचे अध्यक्ष सुभाष तळेकर, प्राध्यापक सुनील पंडित, आप्पासाहेब शिंदे, महेंद्र हिंगे, घनश्याम सानप, देविदास पालवे आदींसह सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर, मुख्याध्यापक, माध्यमिक शिक्षक, जिल्हा परिषद आणि त्यांच्या सर्व संलग्न संघटना, महानगरपालिका, पंचायत समिती कर्मचारी, जुनी पेन्शन हक्क संघटना आदी सर्व संघटनांचे प्रतिनिधी आणि सदस्य सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील रस्ता आंदोलकांच्या गर्दीने व्यापला होता. आंदोलकांनी जुनी पेन्शन मागणीचे मजकूर लिहिलेला गांधी टोप्या परिधान केल्या होत्या. आंदोलनातील प्रमुख व्यक्तींनी भाषणात सरकारच्या कर्मचारी विरोधातील धोरणाचा निषेध व्यक्त केला, तर जुनी पेन्शनसह इतर मागण्या मान्य न झाल्यास संप सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. या संपाची सरकारने दखल न घेतल्यास दिवसेंदिवस हा संप तीव्र केला जाणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
मंजूर करून घेतली जाते, मग आपल्याला वारंवार रस्त्यावर उतरण्याची वेळ का आणली जाते?
maharashtra राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आज या ठिकाणी राज्यव्यापी संपाचं आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
लक्षात घ्या, त्यासाठी ते जर एक होऊ शकतात, नेहमी ते याच्यावर चिखलफेक कर, त्याच्यावर चिखलफेक कर. शेतकऱ्यांचा मुद्दा आला का कर्जमाफी द्यायची की वेगवेगळं असतं, वेगवेगळं मत येतं.
बेमुदत संप आहे. या ठिकाणी अहमदनगर जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघ असेल, त्याचप्रमाणे शिक्षक संघटना असतील, शिक्षकेतर संघटना असतील, जिल्ह्यातील माध्यमिकांची जवळजवळ 15,000 शिक्षक या ठिकाणी आहेत आणि 15,000मध्ये मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत.
बघा, कधीच एकमत होत नाही. शेतकऱ्यांना द्यायच्या वेळेस, गरिबांना द्यायच्या वेळेस काही द्यायची वेळ आली नाही, पूरग्रस्तांना द्यायची वेळ आली नाही, नैसर्गिक आपत्ती आली, आता जे पाऊस पडला त्याच्यात नुकसान झालं ते द्यायची वेळ आली. अजिबात एकमत होत नाही.
आज जिल्ह्यामध्ये संपूर्णपणे 100% या ठिकाणी शाळा बंद आहेत आणि जुनी पेन्शन योजना 18 प्रमुख मागण्या या ठिकाणी 18 प्रमुख मागण्यामध्ये शिक्षकांना कॅशलेस या ठिकाणी निवृत्तीवेतन बरोबरच कॅशलेस या ठिकाणी पेन्शन योजना जी असते त्याप्रमाणे ज्या ठिकाणी आम्हाला मेडिकल सुविधा मिळाली पाहिजे, ते 10, 20, 30 प्रमाणे या ठिकाणी आसूचित प्रगती योजना मिळाली पाहिजे.
आतापर्यंत सगळे इतिहास तपासा म्हणावं, कधी तुमचं एकमत झालं सगळ्या पक्षांचं होत नाही. मग जर या ठिकाणी होत नाही, एकट्या पेन्शनवर एकमत होतं, तर मग आपल्यांचं का होत नाही? अहो, आपले तर सरकारी नोकऱ्या करतो, मग आपलं एकमत का होत नाही? आपले लोक एकत्रित का येत नाही? याचं एक कारण आहे. नुसतं माणसाने एकदम उच्च शिक्षित असावं नाही तर अंगठे बहादर असावं. आपण एक मत आहे, लक्षात आलं का?
या 2012पासून येणे तेणे कारणाने या ठिकाणी शाळेवरती हजारो पदं रिक्त आहेत.
मी तुम्हाला दोन गोष्टी सांगते. आता मी नावं ठेवत नाही आपल्याला, पण कधी काय असतं माहितीये का, एकदम अडाणी असतं ना, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन बघा, आदर्श घ्या, अंगणवाडी सेविकांचे मोर्चे बघा, त्यांचे संप बघा, 100% उपस्थिती असते आणि अगदी युनिफॉर्म मध्ये युनिक असतं त्यातलं.
पवित्र पोर्टलच्या माध्यमामधून ती पदं भरली जातात, परंतु गेली पवित्र पोर्टल 2 वर्षापासून बंद आहे आणि हजारो पदं या ठिकाणी आमच्या शाळेमध्ये रिक्त आहेत. ते पदं तात्काळ भरली पाहिजेत. असे अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आम्ही राज्यामध्ये हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
कधीही एखाद्या व्यक्तीकडून शिकायचं असेल तर शेवटपर्यंत काही चांगल्या गोष्टी शिका, अंगणवाडी सेविकांकडून शिका, कारण त्या कोपऱ्याला पण खबर लागत नाही, हे कधी गोळा होतात आणि कधी ठोका टाकतात.
मला खात्री आहे या ठिकाणी जुनी पेन्शन योजना मिळेपर्यंत आमच्या सर्व संघटना या ठिकाणी एकमुखानं या संपामध्ये सहभागी आहे.
आणि ठोका पण असा टाकतात येत्या काळामध्ये जर आमची ही जुनी पेन्शनची जी काही मागणी आहे ती जर मान्य झाली नाही तर येत्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहोत. मागच्या 4-5 वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं 9 दिवसाचं आणि त्या ठिकाणी आम्हाला समितीचं गाजर दाखवलं, त्याचबरोबर आजपर्यंत त्या समितीचा अहवाल आलेला नाही. येत्या काळामध्ये जर जुनी पेन्शन मिळाली नाही तर चालेल, परंतु जे काही आमदार लोक आहेत त्या आमदार लोकांची पेन्शन त्या ठिकाणी बंद झाली पाहिजे. जे न्यायिक विभाग आहे त्या न्यायिक विभागाची 2005 नंतर या न्यायिक विभागाला पेन्शन दिली जाते, परंतु आमचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर बंधू यांना पेन्शन दिली जात नाही. तर फक्त एकच काम करा, राज्य शासनाला म्हणा या आमदार लोकांची आणि या न्यायिक विभागाची पेन्शन बंद करा, तरी आम्हाला या ठिकाणी आम्ही ते आंदोलन मागं घेऊ, परंतु जोपर्यंत तुमची पेन्शन बंद होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालूच राहील आणि आम्हाला त्या ठिकाणी सगळ्यांना या ठिकाणी जुनी पेन्शनच दिली पाहिजे अशी मी जुनी पेन्शन कोर कमिटीच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अरे पेन्शन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची. एकच मिशन, एकच मिशन.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.